नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन recipe घेऊन आलो आहे.
नमस्कार मित्र.
सगळ्याला माहिती आहे ही recipe काय आहे. तुम्हाला पण आवडते, आम्हाला आवडते आणि लहान मुलांना सुद्धा आवडते. आवडते की ना भाई?
हो.
तिथं हा, लहान मुलांना खूप आवडते आणि तुम्हाला चांगलीच माहिती ती recipe काय आहे.
हो ना, लहान पोरांना पण आवडते. हो.
आपण कसं काय नवीन नवीन काय तर विचार करत असतो, आपण काय खायला देऊ पोरांना, नवीन नवीन काय खायला देऊ. पण आपण कसं काय बाहेरचं तर काय आता दादा, आमची काल बायको म्हणली होती आपण जरा पावभाजी खायला जाऊया बाहेर. म्हणलं पावभाजी बाहेर नाही जायचं खायला, तुम्हाला खायचं असेल तर घरात बनवा आणि खावा. तुम्ही पण खावा, मला पण द्या. <laughs> आहे का नाही भाई? आहे का नाही?
हो ना.
तुम्ही पण खा, मला पण द्या आणि लहान पोराला पण खायला खायला भाजी तेवढी एकदम आवडीनं खाताल मित्रांनो. तुम्ही पण पावभाजी एकदम मस्त घरगुती पावभाजी आहे मित्रांनो, रेस्टॉरंट फेल अशी पावभाजी आहे. बघा तुम्हाला मी दाखवतो काय काय 2 मिनिटात आहे का.
ते पावभाजीच्या आपण भाज्या दाखवूया. बघा पावभाजीमध्ये ना हे फ्लावर घेतलंय, हा हे घेतलंय, काय म्हणते ते
अगं पावभाजीमध्ये ते हे गाजर घेतले, कॅरेट, ऑरेंज कलरचं गाजर घेतलंय मित्रांनो, कॅरेट त्याला म्हणतात.
गाजर, गाजर ऑरेंज कलरचं का, आणि हा आणि वाटाणे घेतले ती हिरवेवाले, बटाटा घेतलाय आणि हे शिमला मिरची घेतली.
हा हा,
गाजर कोण कोण टाकतं, कोण कोण नाही टाकत, पण आपल्या आवडीवर आहे. पोरं खात नाहीत ना असं, मग ते भाजीमध्ये खाऊन जात. हे पाव आहे ती, हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हा हे पावभाजी मसाला आणि हा गरम मसाला आहे.
गरम मसाला, ओके
आणि या अद्रक लसणाची पेस्ट आपण घेऊन ठेवलेली आहे, करूनच ठेवलेली आहे. ह्याला आपण पेस्ट आहे बघा, आपण एकदमच करून ठेवले तर फ्रीज मध्ये चालतं, असं काही टेन्शन नाही आहे. माझ्या आता संपत आली बनवायची थोडीशी ते. आणि टमाटर पण आपण घ्यायचंय, टमाटर पण टाकायचे आपण शिजवतानाच आपण सगळं टाकायचे. कांदा पण टाकायचा आहे, पण तो हे करताना कांदा टाकायचे, नंतर ना पावभाजी बनवताना ह्याच्यामध्ये नाही टाकायचा कांदा, कटिंग करायच्या टायमाला.
ओके. पण तो पावभाजी करते चांगली लागेल ना बाय रेस्टॉरंट वाणी?
मग
हा खरं.
झाली तरी आपणच खायचे, नाही झाली तरी आपणच खायचे.
<laughs>
आहे का नाही?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चांगली हो अगर नाही हो.
तर बघू ना कशी लागते की बाय. आम्हाला वाटते चांगली लागायला पाहिजे. तुला कसं वाटतंय?
मला असं वाटतंय लागेल चांगले.
असं वाटतं पिट्ट मशीन आहे का? वाटतं वाटतं नाही, एकदम परफेक्ट सांग कशी लागणार आहे. हा
जशी होईल तशी होईल, जशी होईल तशी आपण खायची.
चालतंय, बरं बरं. पण कसं आपण बाहेर जात नाही ना
हा, बाहेर नाही जाते, आपण घरातच बनवून खायचे.
आता, पावसाचा टाइम असल्यामुळे कसं माहिती ना.
हा, घरातच बनवून खायचे.
बरं बरं ठीक आहे. मग आता मित्रांनो आम्ही भाज्या बिज्या धुवून घेतो. तुम्हाला धुताना दाखवू का नको दाखवू ही पंचायत आहे. मग त्यापेक्षा आपण डायरेक्ट शिजवत घालताना आणि डायरेक्ट बनवताना तुम्हाला दाखवतो. चला
A few moments later.
भाज्या धुवूया. अशा पण आपण एकदमच त्याच्यामध्ये टाकणार आहे ना, तर एकदमच सगळ्या आता भाज्या धुवून घ्यायच्या. परत सगळ्या अलग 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 अलग.
हे काय टाकलं बाय?
हे फ्लावर टाकले पहिल्यांदा.
हा,
आता ह्याच्यामध्ये टाकायचे वाटाणे.
हिरवे वाटाणे मित्रांनो,
हा, हिरवे वाटाणे. यामध्ये शिमला मिरची टाकली आपण आता. यामध्ये टाकले बटाटा आणि टाकले गाजर. आता आपण हे सगळ्या भाज्या एकदमच धुवून घेणार आहे. एक भाजी धुवा, एक भाजी धुवू नका असं नाही करायचं आता आपण. परत भाज्या धुवत बसायला लय टाइम लागतो मग.
चांगलं नाही व्यवस्थित धुवायचे, कारण की आपण घरी खातोय, बाहेर खात नाही, ठीक नाही?
हा.
बोल.
बघा आता आपण भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या. आता आपण ह्यातनं धुवून चोळून चोळून जरा धुतल्या ना म्हणजे चांगल्या निघतात. आता हे धुवून हा बघा ह्याच्यात ठेवायचं आपण आता.
एकदम फ्रेश धुतलं मित्रांनो बघा. म्हणजे आपली पावभाजी ना पण खायला पण मजा यायला पाहिजे आणि आपलं कसं म्हणजे काय घाण नको, काय का नाही?
हा.
बटाटे वगैरे ते सगळं व्यवस्थित साफ बीफ करून एकदम परफेक्टली, म्हणजे आपण बाहेर थोडी खातोय, घरात खातोय, आपल्या स्वतःसाठी खातोय ना, है ना भाई?
हा.
त्याच्यामुळं बघा मित्रांनो, तिथं पाव दिसतात, मसाले बिसाले मस्त दिसतात का तुम्हाला.
One eternity later.
चला आपण आता गॅस चालू करूया. गॅस चालू करून आपण आता त्याच्यावर कुकर ठेवूया. बघा आपल्याला आता ह्याच्यामध्ये ना 3 शिट्ट्यामध्ये चांगला गाळ होऊन जाणार आपल्या भाजी. आता आपण कुकर गरम करत ठेवलं, त्यामध्ये बघा पाणी ओतायचे हे 4 ग्लास.
3 झाले मित्रांनो आणि हे 4 ग्लास.
बघ आपण 4 ग्लास पाणी ठेवलंय त्याच्यात. आता थोडस आपण त्यात टाकायचं मीठ. भाजी शिजताना थोडस मीठ टाकायचं, त्यामुळे भाज्यांमध्ये पण गेलं पाहिजे. थोडस टाकायचं, जास्त नाही. आपण आता त्या भाज्या त्याच्यात टाकूया. बघा ह्या भाज्या आपण आता सगळ्या त्याच्यात टाकायच्या त्या.
आमचं किचन एवढं मोठं आहे ना.
किचन छोटे पण आम्ही प्रयत्न चांगले चांगले करतो.
किचन छोट आहे.
किचन छोटे आहे आपलं बाय. हे बघा मित्र, कसं रंगबिरंगी भाज्या दिसतात आपल्या. हा, आता ते शिजल्यावर तुम्हाला मी दाखवतो.
ह्याला झाकण लावूया आणि झाकण लावून ह्याला आपण फक्त आता 3 शिट्ट्याच करूया.
किती शिट्ट्या करणार बाय?
3 शिट्ट्या करूया, 3.
बरं.
3 शिट्ट्यामध्ये आपली ही शिजून तयार होते पाव भाज्या. फक्त पावभाज्या अजून करायला टाइम द्या.
हा हा, मस्त चमचमीत असतात मित्रांनो पावभाजी. तुम्हाला पण लय आवडणार पावभाजी बाबा.
लहान पोरं खाणार असेल तर जास्त तिखट नका करू, आणि लहान पोरं खाणार नसेल तर तिखट केले तरी चालते.
हा, पण आता आपण लहानपणी पण आपल्या घरामध्ये एका सगळे का घोडे धुळे.
हा,
हा, लहानपणे.
तसं नाही हो, आपलं तन्मय आहे ना, ते जास्त तिखट खात नाही ना,
हा
त्यामुळं म्हणलं मी जास्त तिखट नाही केली तरी चालते.
हा, बर.
बघा आपली आता भाजी मॅश करून आपण घेतलेली आहे. सगळी बारीक भाजी केली एकदम, शिजवून पण घेतली होती ना तीच भाजी बघा एकदम बारीक करून घेतली बघा, असे एकदम मस्त बारीक करून घ्यायची भाजी. आता आपण बनवण्यासाठी घेतला आहे मस्का भाजी, हे पावभाजी मसाला आहे, हे तर मगाशीच दाखवलंय आपण सगळं, तरी परत एकदा. आणि हे कांदा आणि हे थोडं टमाटर घेतलंय. आता आपण गॅस चालू करायचंय. आता त्याच्यावर आपण हे भांड ठेवायचं. आणि हे बघा पावभाजी आपल्याला जशी घट्ट पातळ त्यासाठी आपण त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला पातळ जास्त बनवायचं असेल तर पाणी ओतायचं, घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवायचं, असं आपल्या ह्याच्यावरच आहे. आता आपण हे गरम होऊ द्या, मग आपण ह्याच्यामध्ये तेल ओतूया गरम झाल्याच्या नंतर. आपलं आता भांड गरम झालंय, आपण त्याच्यामध्ये आता तेल ओतूया. कांदा भाजायचे ना आपल्याला, त्यामुळे कांद्याच्या हिशोबानं तेल ओतणार आपण त्याच्यामध्ये. कांदा भाजून घ्यायचा ना, आता आपण लगेच कांदा टाकायचा, कारण की तेल चांगलंच आपलं गरम झालंय. थोडासा कांदा गरम जरा भाजला ना, ब्राऊन ब्राऊन झाला ना, मग त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकूया. टमाटर काय आता लगेच नाही टाकायचं आपण त्याच्यामध्ये. आपण भाजी टाकताना, भाजी शिजवताना आपण मीठ टाकलंच होतं, पण थोडासा कांदा भाजताना आपण मीठ आपण कांदा भाजताना पण थोडंसं मीठ टाकलं ना म्हणजे कांदा लगेच भाजतो. जास्त नाही टाकायचं आपल्याला, थोडंसं टाकायचं.
खरट नको करू बस.
खरट झालं तरी टेन्शन नाही, लिंबू आहे ना.
हा, लिंबू आहे. बरोबर बरोबर.
एवढं मी काही मीठ नाही टाकणार, अंदाजानच टाकणार आहे. खराट नको करू.
हो बाय, माहिती आहे, पण तरी पण काय आता दररोज मीठ टाकलं म्हणजे थोडे खरट होईल.
अरे बाबा, पण आपण अंदाजानच टाकणार आहे, थोडी ना आपण किलोभर टाकणार आहे का पाव किलो टाकणार आहे? ह्याच्यात पाव किलो कांदा शिजताना आणि कशात भाज्यांमध्ये पाव किलो, का ह्याच्यात अर्धा किलो त्यात अर्धा किलो टाकणार आहे का?
यायला आलंय बाई, तू खात नाही अर्धा किलो. हा?
आणि मग कसं म्हणताय खराट करू नको.
आणि खराट नाही व्हायला पाहिजे म्हणूनच सांगतो मी ग. मला माहिती
खराट नाही होणार ही माझी गॅरंटी आहे ना.
तुझी हाय गॅरंटी, मला माहिती तू सुधरणच आहे. काय नाही.
आणि खराट झालं तरी काय टेन्शन घेताय, लिंबू आहे ना. कधी पण काही पण कुठली पण वस्तू आपल्याला खराट लागली ना त्याच्यामध्ये लगेच लिंबू टाकून पिळून खायचं, खराटपणा लगेच जातो त्यांना.
आणि हरकत नाही बाय. आता तू बोलते म्हणजे चांगलंच लागेल.
पोहे जरी खराट झाले ना तर त्याच्यावर लिंबू पिळायचा.
मित्रांनो, आपला कांदा ब्राऊन झालेला आहे बघा मित्रांनो, मस्त दिसायला लागलाय कांदा एकदम. जास्ती वेळ लागत नाही पावभाजीला, फक्त ना काय पटकन ना भाजी शिजायला पाहिजे फक्त बस. एक बार भाजी शिजली तर मग टेन्शनच नाही काय, पट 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 लगेच होऊन जाते, नाही का भाई?
हा. भाजी शिजायला आपण याच्यामध्ये थोडासा मस्का पण टाकूया, थोडासा, जास्त नाही टाकायचा, नंतर पावभाजीवर टाकायचाच आहे आपल्याला.
फक्त चव फिरण्यासाठी ना.
हा, फक्त चवीसाठी.
कसं त्याच्यात जास्ती मस्का पण चांगला नाही लागत ना, खराटखुर होऊन जातो.
हा, मस्का खारट असतो ना.
हा.
आता बघा आपला कांदा चांगला मस्त लाल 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 झालाय. हा. कांदा मस्त शिजलाय, चांगला ब्राऊन ब्राऊन झालाय.
आणि टाकले मित्रांनो टमाटे.
आता आपण त्याच्यामध्ये बघा टाकले टमाटे, आणि ते टमाटे पण जरासे आपण आता थोडेसे वाफेवरच शिजवून घ्यायचे. वाफेवर शिजवले ना म्हणजे ते
जर मित्रांनो आपलं नशीब फिरलं तर आपण चांगल्या किचनमध्ये आणि चांगल्या एकदम recipe देऊ आपण तुम्हाला, आहे का ना भाई?
हा.
अरे जर आमचा काय प्लॅन लय मोठा आहे, पण सध्या कसं विषय लय गंभीर आहे ना, तो म्हणजे होत नाही लवकर.
विषय म्हणजे हात टाकायचा म्हणलं ना तर लय विचार करायला लागतो. पण आता कसं विचार तर केलेला आहे, पण तो विचार नाही आपल्या तो मार्ग दाखवतच नाही आपल्याला तो विचार, त्याच्यामुळे थोडंसं लांबच राहिलं त्यापासून आपण.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
तर आता काय,
आता हे
जर तुमचा आशीर्वाद असेल मित्रांनो तर सगळं काय पूर्ण होईल. तुम्हाला चांगली चांगली recipe आम्ही दाखवू. पण कसं माहिती आहे का, माझे मित्र म्हणतात अरे प्रमोशनला चल, प्रमोशन कर, हे कर ते कर, पण मी कुणाचं प्रमोशन करत नाही मित्रांनो. आणि आपलं कसं घरगुती ब्लॉग आहे ना, आणि काय बाहेर कुठं प्रमोशनला पण जात नाही काय नाही. मला 2-3 जागा आलं प्रमोशनसाठी, पण मी जात नाही, आपल्याला नाही ते पसंत पडत.
आता ह्याच्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकूया.
एक केलं होतं मी मित्रांनो प्रमोशन, प्रमोशन नाही कारण मला वस्तू घ्यायची होती, म्हणून मी वस्तू पण घेतली आणि तुम्हाला मी दाखवली पण. मिक्सर नाही का बाहेर,
हा.
मिक्सर घेतला मला चांगला मिक्सर होता एकदम, नवीनच ते कंपनी आली होती आणि तेव्हा मी तो मिक्सर घेतला
हम्म. हा, आपण मिक्सर पण आपल्याला भरपूर दिवस चांगला झाला, बंद नाही काय नाही.
आणि तो मिक्सर पण मित्रांनो खूप छान आहे.
हम्म.
हा, तो बंद नाही पडत काय नाही, एकदम एकदम मस्त आहे ना नवीन मिक्सर घेतला आम्ही. तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला चांगला वाटेल तो मिक्सर बघा.
आता आपण ह्याच्यामध्ये काय टाकूया माहितीये का, हे पावभाजी मसाला टाकूया. लगेच पावभाजी मसाला टाकूया, गॅस बारीक करूया. आता पावभाजी मसाला टाकून ना, आणि ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला पण आहे.
स्टॉक काय टाकायचा का पाण्याचा, म्हणजे व्हेजिटेबल स्टॉक त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये.
हा, पाणी पण होते. ह्याच्यामध्ये बघा पावडर पण आपण लाल मिरची पावडर टाकणार आहे थोडीशी.
ही काय आहे?
पावडर आहे लाल मिरची पावडर.
लाल मिरची पावडर मित्रांनो, म्हणजे कलर येण्यासाठी खास.
हा. हम्म. आता ह्याच्यामध्ये थोडस ते भाजींच पाणी,
लोक काय करतात, फूड मसाले टाकतात म्हणजे तो लाल कलर येण्यासाठी. आपण काय केलंय, मिरची मसाला टाकलाय, तो पण लाल एकदम येतो ना कलर, तर मस्त बघा कलर यायला लागला. आणि आपलं फूड हे पण हे आहे ना मित्रांनो, भाजीचा मी पाणी काढून ठेवलंय, हे बघा.
ते भाजीचं पाणी आपण खाली करपायचं नाही ना मसाला, म्हणून आपण त्याच्यामध्ये ते टाकतोय पाणी.
बोल बोल.
थोडं टाकू अजून. वा बघा मित्रांनो, पावभाजी तयार व्हायला लागली कशी आमची.
आता हे आपण ना जराशी थोडा उशीर झाकण ठेवू ह्याच्यावर, कारण की टमाटे आहे ना त्याच्यामध्ये थोडे मसाले पण मस्त लागले पाहिजे ह्याला, कांद्याला येते.
सुगंध एकदम सुंदर यायला लागला मित्रांनो. हा हा कस बघा, लहान मुलगा माझा मोठा मुलगा.
आता ही भाजी आहे ना,
आता मी हा आता मित्रांनो, आता आपली भाजी जाते आतमध्ये. बघा खूप सुंदर असा वास येतोय आणि खूप मस्त पैकी बघा लाल लाल.
तर थोडीशी पावभाजी आपण टाकूया. तुम्हाला 2 मिनिटं आहे बघा, घेतली पावभाजी बघा. हे पूर्ण मिश्रण आहे भाज्यांचं बघा मित्रांनो. हे बघा खतरनाक. आता हे एकजूट करू आपण त्याला. खतरनाक पावभाजी झालेली आहे आपली मित्रांनो. हे बघा, हो सुगंध कसला सुटला आहे. एकदम झटपट आणि पटपट बनलेली ही पावभाजी मित्रांनो. हे बघा, आता हे एकजूट करून घेतो आपण मसाला आणि ह्याच्यामध्ये भाजींचा, या पूर्ण भाज्यांचा एकजूट करूया आपण. खतरनाक आहे मित्रांनो, तुम्ही पण घरात करू शकता. 20 मिनिटांमध्ये झालेली आमची पावभाजी मित्रांनो. आणि आपण बाहेर खात नाही, घरातच खातो, त्यामुळं खूप छान अशी पावभाजी आहे मित्रांनो. बघा एक नंबर. एकजूट करते बघा मित्रांनो कसं एकजूट झाल्यानंतर व्यवस्थित ते पावभाजी खायला जरा अजून मजा येते बघा मित्रांनो. हो हे तर काय नाही मित्रांनो, बघा खूप छान आहे. थोडंसं हलकं आपण हे पाणी कसल्यामुळे का मित्रांनो, जे भाजीचं राहिलं होतं ते पाणी मित्रांनो का तुम्ही समजता, हे वरनं पाणी टाकले, पाणी नाही, भाजीचं राहिलेलं पाणी मित्रांनो. हे बघा तुम्हाला अजून थोडंसं टाकलं बघा, जेवढं थोडंसं तेवढं राहिलं, म्हणजे एकदम पातळ थोडंसं व्हायला पाहिजे, घटमुट जास्ती घट वाटत होतं. हे बघा मित्रांनो, आता पाट झाली तयार आपली पावभाजी 2 मिनिटामध्ये. हे बघा दिसते ना ताड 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 उकळते बघा, एक नंबर ना. जर तुम्हाला घरात करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता मित्रांनो पावभाजी. मस्का टाकला होता पहिलेच आपण, जास्त मस्का वगैरे टाकायचा नाही जेवढा, नाहीतर ती भाजी पूर्ण खराट होऊन जाते मित्रांनो.
तुम्हाला आवडेल, खूपच छान अशी पावभाजी आहे. हे बघा मित्रांनो.
मित्रांनो, आता बघा आणलेली आहे मस्त बघा पावभाजी. तुम्ही ते थंबनेल बघता तुम्हाला वाटलं की बाबा लय खतरनाक पावभाजी आलेली. हे बघा मित्रांनो, थोडीशी मी ट्राय करून बघतो. हां, तर मग बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, मस्का, कांदा, टमाटर, पावभाजी, मस्त बघा लिंबूचा पेढा तुमच्या सामने. बघा पाव, या पावभाजी खायला मित्रांनो खतरनाक, एक नंबर, रेस्टॉरंट फेल. आपलं कुठलं आहे घरगुती. बघा मित्रांनो, एक नंबर, <laughs> एक नंबर. इथं मी खातो माझ्या बाकी तिथं पाणी चढून. टमाटर, कांदा, पावभाजी, मस्का मस्का.
पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढी टेस्टी, एवढी टेस्टी ना, खतरनाक. आता थोडी मी कसं खाली खाली आता माझ्या मिसेसला पण द्या जरा नको. चला या पावभाजी खायला.
हे तर नाहीये खाली चल.
मित्रांनो बघा, तू खाऊन बघ बाय.
आणि मी काय तुमच्यावानी ताट काय सजवणार नाहीये.
मोठं दिलं बोल.
तुमच्यावानी ताट काय सजवणार नाहीये रे.
हा.
मी अशीच खाते आता.
काय मित्रांनो, पावभाजी कशी आहे?
कसं भारी झाली हो.
है ना? तुला आवडली का? अगं लिंबू बिंबू पिळून खा, मस्का खा का.
आर्यन भारी हो, एक नंबर.
ना.
तन्मय खाऊन बघ.
तू का बेटा?
एक नंबर.
हा.
एक नंबर आहे.
है ना?
भारी झाली.
एक नंबर भारी.
है ना? ए तू खाना पटल्या. हे का मीठ कमी आहे. खा. कशी आहे?
बरं.
मस्त आहे? चला मित्रांनो, घ्या काळजी आणि या पावभाजी खायला मित्रांनो. चला.
घरात बनवा.
बाय, गुड नाईट. आणि अशीच नवीन नवीन recipe आपण घेऊन येऊ तुमच्यासाठी खास.
घरात बनवा, घरात बनवून
तुम्हाला बोलणार नाही मी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही बिंदास करू शकता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
डाळ.
तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे मित्रांनो आपल्याला. आताची काही दिवसांनी आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण होतील, तेव्हा पण आपण थोडीशी पार्टी करूया मित्रांनो. 3000 केक वगैरे कापून मस्त आपण पार्टी करूया का ना बाय? 3000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील तेव्हा. तर बाय, घ्या काळजी.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आता जो येणार आपल्याला इंडिपेंडन्स डे, तुमच्यासाठी आणि खास तुम्हाला इंडिपेंडन्स डे दिवसाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम. भारत माता की भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. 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 जय.